नमस्कार, SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.
मी प्रशांत नागोसे, सर्वोदय विचाराचं युवा संघटन आहे, राष्ट्रीय युवा संघटन. त्याचा नुकताच राष्ट्रीय संयोजन समितीचा मी सदस्य आहे.
साधारण आपण युवक संघटन असेल, लहान मुलांच्या बरोबरच असेल किंवा महिलांच्या बरोबर असेल, ते गांधी विचाराचा प्रसार आणि गांधी आणि नवीन तरुण पिढी या संदर्भामध्ये काय उपक्रम सुरू आहेत आणि ते कशा पद्धतीनं वर्षभर वेगवेगळ्या ठिकाणी राबवले जातात?
राष्ट्रीय युवा संघटन प्रामुख्याने तरुणांमध्ये आम्ही काम करतो, युवकांमध्ये. जवळपास 30 वर्षापासून हे काम आम्ही राष्ट्रीय स्तरावर सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने वर्धा जिल्ह्यामध्ये याची सुरुवात झाली. 1994पासून सुरुवात झाली. वर्धा जिल्ह्यासोबतच विदर्भातील नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती या जिल्ह्यामध्ये सुद्धा राष्ट्रीय युवा संघटनचं कार्य आहे. मराठवाड्यात पण ते काम सुरू आहे. युवकांचे शिबिरं, तर 5 दिवसीय शिबिरं आणि वेगवेगळे तरुणांमध्ये कॉलेजेसमध्ये प्रबोधन अभियान आम्ही राबवत असतो आणि अनेक असे कार्यक्रम तरुणांना घेऊन वैचारिक परिवर्तनाच्या दिशेने काही संघर्षात्मक कार्यक्रम, रचनात्मक कार्यक्रमसुद्धा तरुणांना घेऊन आयोजित करण्याचं राष्ट्रीय संघटनचा सातत्याने जे आहे प्रयत्न होत असतो. सध्या राष्ट्रीय स्तरावरील काही अभियान जे आहे ते सुरू केलेले आहे. त्यामध्ये महिलांमध्ये प्रामुख्याने बेहतर देश दुनिया के लिए महिलाएं म्हणून हा एक अभियान आम्ही सुरू केलेला आहे. त्यामध्ये अशा <clears throat> महिलांचं नेतृत्व जे आहे, प्रामुख्याने महिला या प्रामाणिकतेमध्ये अग्रेसर असतात आणि त्या नेतृत्वामध्ये सुद्धा अग्रेसर राहू शकतात. योग्य नेतृत्व देण्यामध्ये महिलांचा जर जास्त पुढाकार असला तर निश्चितच समाजाची दिशा योग्य होईल, हा दृष्टिकोन ठेवून हे अभियान राष्ट्रीय स्तरावर सुरू केलं. त्याचे वेगवेगळे ठिकाणी राज्य पातळीवरील जे आहे सेमिनार आम्ही आयोजित केले. महाराष्ट्रामध्ये, उडीसामध्ये, राजस्थानमध्ये, दिल्लीमध्ये, पंजाबमध्ये, ओडिसा ह्या राज्यांमध्ये त्याचे सेमिनार आम्ही आयोजित केले आणि काही स्थानिक जिल्हा स्तरावरही अभियान अनेक ठिकाणी आम्ही राबवले. वर्धा जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, तिकडे औरंगाबादमध्ये, जालनामध्ये या ठिकाणी सुद्धा आम्ही हे अभियान राबवले.
अशा महिला ज्या ॲक्टिव्ह आहे वेगवेगळ्या स्तरावर, अनेक महिला ज्या घरातून बाहेर निघत आहे, त्या आपल्या सेल्फ हेल्प ग्रुप चं नेतृत्व करीत आहे, अशा अनेक स्तरावर नेतृत्व करणाऱ्या महिला त्या पुढे जे आहे सर्वांगीण सामाजिक दृष्टिकोन ठेवून नेतृत्वामध्ये पुढे याव्या, हा प्रामुख्याने दृष्टिकोन आहे. कारण की आजपर्यंत नेतृत्वामध्ये पुरुषांची भूमिका जी राहिलेली आहे, पण पुरुष जो आहे या नेतृत्वामध्ये अनेक त्याच्यावर जबाबदाऱ्या आणि ह्या सगळ्या याच्यामुळे पुरुषांचं नेतृत्व जे आहे ते तेवढं जे आहे सफलतेच्या दृष्टीने आपण म्हणतो तर ते काही सफलतापूर्वक जे आहे त्याचे परिणाम आपल्याला दिसून येत नाही आहे. तर यामुळे महिलांची भूमिका वाढवण्याकरिता पुरुषांनीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि महिलांनी पुरुषांचा वरचा बोजा आजचा जो आहे त्याची जी मानसिकता ती जी समजून जी आहे आज करिअरचा याच्या पाहिजे आहे, शिक्षणापासून तर सगळ्या याच्यामध्ये पुरुषांचा किंवा युवकांचा जो आहे तो कामाच्या याच्यामध्ये तो आणि योग्य जो आहे सामाजिक नेतृत्व दायित्व स्वीकारण्यामध्ये कमतरता ती दिसून येत आहे. तर या दोन्हीची बाजू जी आहे त्याच्यामध्ये महिलांचा पुढाकार जो जास्त पुढे यावा हा दृष्टिकोन त्या अभियानाचा आहे.
लहान मुलांच्या बरोबरचा उपक्रम काय?
लहान मुलांसोबत आम्ही प्रामुख्याने आज आपण जे बघतोय की मुलांचं जे खेळणं जे आहे लहानपणापासूनचं जे एक प्रकारचं जे वातावरण मुलांना मिळत होतं पूर्वी, तर ते आज मिळणं जे आहे ते अशक्य झालेलं आहे. तर या अनुषंगाने मुलांमध्ये जे आहे जागोजागी जिथे जिथे राष्ट्रीय संघटनचे युवकांचे युनिट्स आहे त्या ठिकाणी आम्ही लहान मुलांकरता त्यांच्याकरिता एक कॉमन कार्यक्रम दिलेला आहे, संस्कार वर्ग जे आहे. त्या संस्कार वर्गामध्ये मुलांमध्ये आठवड्यातून एक तासाची जी आहे मुलांचा सहवास जो आहे मुलांना जो आहे ते तरुणांनी जो आहे त्यांना मुलांना खेळ शिकवावे, चांगले चांगले प्रेरक गीतं शिकवावे. साने गुरुजींची जी प्रार्थना आहे, खरा तो एकची धर्म, म्हणजे हा जो चांगला विचार जो आहे सर्व धर्म समभावाचा प्रेमाचा संदेश देणारी जी प्रार्थना साने गुरुजींनी शिकविली आहे सर्वांना, तर ती त्यांच्यापर्यंत पोचावी आणि खेळाच्या माध्यमातून याच्या माध्यमातून एक तास जे आहे ते इतरांसोबतही मुलांमध्ये त्यांना तो वेळ घालवता यावा. मोबाईलमध्ये किंवा अन्य गोष्टींमध्ये गुंतवून जे आज मुलं जे आहे बाहेर निघत नाही आहे, तर संस्कारक्षम गोष्टी त्यांच्यामध्ये रुजावा आणि जी जातीयता धर्मांधता ज्या गोष्टी पुढे जाऊन ज्या वाढतात तर लहानपणापासूनच हे प्रेरक धडे मुलांना मिळाले तर ती जी दृष्टी आणि ती ते कामामध्ये आजपर्यंतही आम्ही नव्हतो, पण गेल्या मागील 3-4 वर्षामध्ये पासून आम्ही ही सुरुवात केली आणि आता आमचे प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये जालना, औरंगाबाद, इकडे वर्धा आहे, चंद्रपूर आहे आणि यवतमाळ या 5 जिल्ह्यामध्ये आम्ही संस्कार वर्ग आम्ही प्रामुख्याने आणि तो कार्यक्रम राष्ट्रीय स्तरावर सुद्धा राष्ट्रीय संघटनांनी इतर राज्यामध्ये आता सुरू केलेला आहे.
युवकांची शिबिरं तुम्ही म्हणत होता की ती साधारण कशा पद्धतीनं होतात आणि त्याच्यामध्ये काय काय विषय तुम्ही घेता?
आमचे शिबिरं प्रामुख्याने जे आहे जिल्हा स्तरावर, राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर असतात. गाव स्तरावरचे पण शिबिराची असा पॅटर्न आमचा ठरलेला आहे. एक दिवसीय शिबिर कोणते, 3 दिवसीय, 5 दिवसीय आणि 7 दिवसीय शिबिर असं वेगवेगळ्या स्वरूप शिबिराचं असते. प्रामुख्याने जे प्रायमरी स्तरावरचे आमचे शिबिर असतात त्याच्यात बेसिक मुलांना जे आहे एक सामाजिक जाणीव त्यांच्यामध्ये निर्माण व्हावी, सामाजिक कर्तव्य जे आहे त्याची भावना त्यांच्यामध्ये निर्माण व्हावी, हा दृष्टिकोन असतो. आणि व्यक्तिमत्व विकास, आपलं कर्तव्य काय, आपलं व्यक्तित्व कसं चांगलं बनलं पाहिजे, हा दृष्टिकोन आमचा प्राथमिक जे शिबिर आमचं असतं जिल्हा स्तरावरचं त्याच्यामध्ये काही बेसिक विषय आमचे असतात. त्या बेसिक विषयांना घेऊन या शिबिराचं आम्ही आयोजन करत असतो. त्याच्यामध्ये व्यक्तिमत्व विकास, सर्वधर्म समभाव हे बेसिक मूल्य जे आहे, राष्ट्रीय एकात्मता याला घेऊन काही आणि रचनात्मक कार्यक्रमाची जी रूपरेखा थोडीफार जी आहे त्यांना काही श्रमाला घेऊन जी आहे प्रति त्यांचा जे एक चांगला दृष्टिकोन बनावा असं बेसिक विषय असतो. बाकी मग दुसरे जे विषय आहे राज्यस्तरावरील असो किंवा राष्ट्रीय स्तरावरील असो, त्याला वेगवेगळी थीम प्रत्येक वेळी असते त्या शिबिराची. त्या थीमला आधारित घेऊन शिबिराची योजना आखल्या जाते आणि त्या आधारित शिबिराचं नियोजन केलं जातं.
साधारण शिबिरामध्ये सहभाग कशा पद्धतीने घेतला जातो किंवा कोणाला वाटलं की मला आता या शिबिरामध्ये सहभागी व्हायचं आहे तर मग ते कशा पद्धतीनं त्याला सहभाग होता येईल?
शिबिराचं वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही आयोजन करत असतो. प्राथमिक स्तरावरील जे शिबिरं आहे तर त्यामध्ये काही कॉलेजेसच्या माध्यमातून मुलांना आम्ही बोलवित असतो. काही गावांमध्ये जाऊन जी आहे गावांमध्ये युवकांचे ग्रुप असतात, त्यांचे काही मंडळं असतात, तर त्यांनाही आम्ही अप्रोच करतो. किंवा आपल्यासारखे काही सामाजिक कार्यकर्ते लोक असतील तर अशा लोकांच्या माध्यमातून आम्ही शिबिराकरता मुलांना जे आहे बोलवत असतो. मुला मुलींची दोन्ही संख्या जी आहे त्याचं समप्रमाणात असावी हा आमचा प्रयत्न असतो आणि त्यामध्ये सफलता पण मिळत असते. तर अशा पद्धतीने मुलांना आम्ही बोलवतो. जास्तीत जास्त आपल्या संपर्कातून, आपल्या कार्यकर्त्याच्या सामाजिक दृष्टिकोन असणाऱ्या लोकांच्या माध्यमाने मुलं यावं शिबिरामध्ये, हा आमचा प्रयत्न असतात. जिथे जिथे आमचे मुलं काम करतात किंवा कार्यकर्ते काम करतात तर त्यांचं ज्या क्षेत्रातून काम करणाऱ्या क्षेत्रातून ते मुलं शिबिराकरता आणत असतात.
साधारण आता कुठल्या एखाद्या ग्रामपंचायतीला वाटलं की मला गांधी विचारांचं शिबिर आमच्या गावामध्ये भरवायचे किंवा सुरू करायचे, तर त्या संदर्भामध्ये त्या ग्रामपंचायतीने तुमच्याशी कसं अप्रोच झालं पाहिजे किंवा कशा पद्धतीनं किंवा कुठल्या वेळेमध्ये तुमचं ते ठरवलं जर ते शेड्यूल असेल तर कधी येते शिबिर आयोजित करता येतील?
हां, एखाद्या ग्रामपंचायतला जर घ्यायचं असेल किंवा मग त्यांना त्यांच्या गावातील मुलांना, मुलींना किंवा महिलांना, म्हणजे ज्यांना ज्यांच्याकरता जरी या विचाराचं शिबिर घ्यायचं असेल तर आम्ही त्याच्याकरिता म्हणजे आमचे कार्यकर्ते जे आहेत, पूर्ण वेळ कार्यकर्ते अवायलेबल असतात. म्हणजे संपर्क साधला तर त्यांच्या तारखा आपण निश्चित करून त्यांच्याशी संवाद साधून तो एक दिवसाचं, 2 दिवसाचं किंवा ज्या पद्धतीनं त्यांना ते शिबिर घ्यायचं आहे त्याचं समजा वेळापत्रक ठरवून कार्यक्रमाचं नियोजन करून आपण ते शिबिर विषय कोणते घ्यायचे ते ठरवून आपण त्या शिबिराचं नियोजन करू शकतो. आणि निश्चितच त्यांच्या गावामध्ये ती व्यवस्था आणि त्या दृष्टीने ते त्यांनी ते केलं तर निश्चितच त्या शिबिराचं योग्य पद्धतीने आयोजन होऊ शकते.
आता ग्रामपंचायतीची काय भूमिका राहील किंवा आणि तुमची काय त्यामध्ये भूमिका असते?
आमची भूमिका एवढंच आहे, राष्ट्रीय युवा संघटन हे एक सामाजिक संघटन आहे. कसलंही राजकीय किंवा शासनाशी राजकीय पक्ष असो किंवा शासन असो किंवा इतरही कोणी संस्थेशी राष्ट्रीय संघटनेची अशी काही संलग्नता नाही आहे. ती स्वतंत्र जे आहे तरुणांचं असं संघटन आहे आणि त्यामुळे विचार जो आहे प्रामुख्याने जो आहे विचाराला घेऊन जे आहे शिबिराचं किंवा कोणत्याही उपक्रमाचं आयोजन जे आहे राष्ट्रीय संघटन करत असते. तर त्याच्यामुळे तसं काही बांधिलकी नाही कोणत्याच गोष्टीची विचार देण्याकरिता किंवा हे.
आता एखाद्या युवकांना वाटलं की तू आपल्या या युवा संघटनेमध्ये मला सामील व्हायचं आहे, तर त्याच्यामध्ये काय त्याची सभासद फी आहे का किंवा त्याला कसं कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये सामील होता येईल?
हां, राष्ट्रीय युवा संघटनेचा हा म्हणजे सदस्य जो आहे तो युवक जो आहे त्याला म्हणजे सदस्य होण्याकरता जसे एक सदस्यता फॉर्म बनलेला आहे संघटनेचा, फक्त 10 रुपये त्याचं जे आहे नोंदणी शुल्क जो आहे तो त्याला द्यावा लागेल आणि दरवर्षी तो रिन्युअल करावा लागेल. म्हणजे सदस्य एकदा बनलं की कायम झाला बा असं नाही. त्याची जी संघटनेची कार्यपद्धती आहे, निष्ठा आहे, उद्दिष्ट आहे, मूल्य आहे, तर त्याला घेऊन जे आहे त्यांनी ते काम करावं. त्याची काही आधार धोरणे ठरलेली आहे, तर त्यानुसार त्याला जर ते मान्य असेल तर निश्चितच तो राष्ट्रीय संघटनेचा सदस्य होऊ
मग त्याला संपर्क कुठं करावा लागेल किंवा कशा पद्धतीनं त्याचं सभासद होतो तुम्ही घेता?
त्याचे आमचं म्हणजे कार्यालय आहे, राष्ट्रीय कार्यालय आहे, राज्य कार्यालय आहे, तर कार्यालयाशी संपर्क करू शकतो. म्हणजे त्याचं जे किंवा पर्सनली जे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांच्या माध्यमातून सदस्य होता येते.
मग त्यांचे
आणि जिथे म्हणजे तो आपल्या इथे राष्ट्रीय संघटनेचं युनिट सुरू करू शकतो, जिथे तो स्वतः सदस्य बनला किंवा 5 सदस्य त्यांनी जर आपले बनवले तर तिथे तो युनिट चालू करू शकतो राष्ट्रीय संघटनेचा.
कुठं संपर्क साधला पाहिजे त्याला?
तो म्हणजे
जे समजा पाहतायत आता व्हिडिओ पाहतायत, त्यांना वाटलं की मला आता त्याचं संघटनेचं सभासद व्हायचं.
ते आता वर्धेला आमचं राष्ट्रीय कार्यालय आहे किंवा मग ते प्रत्यक्ष माझ्याशी संपर्क किंवा आमच्या कार्यकर्ते तर कोणी ज्या जिल्ह्यातील असेल त्यांनी माझ्याशी संपर्क केला तर त्या जिल्ह्यात आमचा कार्यकर्ता असेल तर त्यांच्याशी ते संपर्क साधून सदस्य होऊ शकतात किंवा आमच्याशी सदस्य म्हणजे सरळ संपर्क करून ते सदस्य होऊ शकतात.
तर महिलांच्या उपक्रमाबाबत महिलांना काहीतरी उपक्रम सुरू करायचा आहे, तर महिला बचत गट आहेत किंवा महिला संघटना आहे, तर त्यांना जर काही गांधी विचारांचा शिबिर भरवायचं असेल किंवा काय वेगवेगळे उपक्रम करायचे असतील तर त्यासाठी मग त्या महिलांनी कोणाशी संपर्क साधला पाहिजे किंवा तुमच्याच माध्यमातून काय आहे?
आमचं एक महिला जे अभियान जे आहे त्याच्या महिला संयोजक जी आहे टीम एक बनलेली आहे, त्यांचा आम्ही संपर्क देऊ शकतो समजा, किंवा माझ्याशी त्यांनी कॉन्टॅक्ट केला तर मी त्यांच्याशी आमच्या राष्ट्रीय स्तरावर आहे, राज्य स्तरावर जे आहे त्याचे नेतृत्व करणारे ज्या महिला साथी आहे त्यांच्याशी आम्ही महिलांचा कॉन्टॅक्ट करून देऊ शकतो किंवा आम्ही या आयोजनामध्ये मदत करू शकतो त्यांना. जर त्या आयोजन करण्याकरिता जर असं उत्सुक असेल तर याच्याकरिता आमचे कार्यक्रम जे आहे बेहतर देश दुनिया के महिला म्हणून त्या सहेली मिलन हा एक कार्यक्रम जो आहे तो रेग्युलर आमचा ठरलेला आहे. तर जागोजागी जिल्ह्यांमध्ये हा या कार्यक्रमाची जी आहे पुढच्या या 3 महिन्यामध्ये काही कार्यक्रम ठरलेले काही अनेक जिल्ह्यामध्ये, तर तिथे जर त्या जिल्ह्यातील असेल तर त्यांना त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होता येईल. आता पुढील 3 महिन्यात म्हणजे 4 ते 5 जिल्ह्यामध्ये हे कार्यक्रम ठरलेले आहेत.
आता युवकांचं असेल, महिलांचं असेल किंवा मुलांचं असेल, हे जे उपक्रम तुम्ही दर वर्षाचं ठरलेला कार्यक्रम असतो आणि तो कधी कधी असतो की त्या पद्धतीने मग लोकांना किंवा युवकांना संपर्क साधता येईल किंवा या महिन्यामध्ये युवक होता, या महिन्यामध्ये आम्हाला महिला संघटनांचं काम सुरू होतं, असं काय ठरलेलं आहे का किंवा ते काय कशा पद्धतीनं काम वर्षभराचं काय कसं चाललेलं?
ते कार्यक्रम जे आहे ते स्वतंत्रपणे आपापल्या युनिट स्तरावर, जिल्हा स्तरावर किंवा राज्य स्तरावर जी आहे ती कमिटी ठरवत असते आणि त्या आधाराने कार्यक्रमाचं जे आहे आयोजन होत असते. आता जे 3 महिन्याचे काही कार्यक्रम ठरले आपापल्या स्टेटमध्ये, त्याच्यामध्ये समजा कॉलेजेसमध्ये एक अभियान जे आहे कॉलेजेस सुरू झाल्यावर राबवलं जाईल. त्यामध्ये एक आवाज दो हम एक है अभियान म्हणून जे आहे हे अभियान कॉलेजेसमध्ये राबवलं जाणार आहे. दुसरं महिलांचा जो आहे सहेली मिलन हा कार्यक्रम बेहतर देश दुनिया के लिए महिला आहे म्हणून त्या अंतर्गत राबविला जाणार आहे. आणि संस्कार वर्ग ते रेग्युलर ॲक्टिव्हिटीज आहे आणि एक दिवसीय शिबिराचे आयोजन जे आहे ते गाव स्तरावर आणि कॉलेजच्या स्तरावर आहे. तर हे कार्यक्रम सध्या सगळ्यांच्या स्तरावर आपापल्या जिल्ह्यामध्ये त्यांनी आपापल्या तारखा ठरवलेल्या आहेत. त्याचं जे नियोजन आहे त्याचं आमच्याकडे असेल ऑफिसमध्ये किंवा ते नियोजन आहे तर त्या पद्धतीने सूचना त्या त्या जिल्ह्यातील लोकांना जर जुळाचं असेल तर त्यांना आम्ही कळवू शकू. किंवा एखाद्या कार्यक्रमात दुसऱ्या जिल्ह्यात कार्यक्रम असला तर तिथेही त्यांना बोलावता येऊ शकते, कोणा ज्यांना सहभागी व्हायचं असेल कोणत्या कार्यक्रमामध्ये तर.
पुणे जिल्ह्यातलं संपर्क कार्यालय कुठे आहे आणि त्यांचा काय संपर्क नंबर आहे?
नाही, पुणे जिल्ह्यामध्ये आमचं सध्या कोणी सक्रियपणे काम करत नाही आहे, म्हणून तिथे आमचं सध्या नाही आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये आम्ही प्रामुख्याने आहोत. इतर ठिकाणी म्हणजे असं काही सक्रिय कोणी काम सुरू केलेलं नाही.
मग ते सुरू करायचं असेल तर मग तुमच्याशी संपर्क साधून काय करावं?
प्रयत्न तर आहे सुरू करायचं, पण आता कोणीतरी ते पुढाकार घेणं फार महत्त्वाचं आहे.
असं कोणी पुढाकार घेणारा किंवा शिबिरामध्ये आम्ही बोलवत असतो लोकांना किंवा त्याच्यातून प्रयत्न होत असतो, पण आतापर्यंत असं सक्रियपणे तिथे काम करणारं कोणी राष्ट्रीय संघटनेच्या कार्यक्रमाला घेऊन असं काही अजून सुरुवात झालेली नाही.
धन्यवाद.